नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गवई यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व तत्कालिक महसूल मंत्री नारायण राणे यांनी पुणे जिल्ह्यातील कोंढवा या ठिकाणी वन जमीन तीस एकर वन जमीन रिची रिच सोसायटीच्या बिल्डरला दिल्याने आणि त्या संदर्भात वन खात्याने आक्षेप नोंदवून सदर बाब ही सुप्रीम कोर्टात गेल्याने कोर्टाने नारायण राणे तात्कालिक महसूल मंत्री यांचा निर्णय हा रद्दबादल ठरवलेला आहे आणि मंत्री काही करू शकत नाही, कुठलेही नियमबाह्य काम करू शकत नाही हे दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गवई यांचे हार्दिक आभार आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मंत्री आणि प्रशासन मिळून या देशाची संपत्ती कशा प्रकारे लुटते याचा नमुना हा नारायण राणे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घेतलेल्या निर्णयामध्ये दिसून आलेला आहे. युती सरकार, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं युतीचं सरकार प्रथमच एकोणीसशे पंच्याण्णव रोजी या महाराष्ट्रावर आलं आणि त्यावेळेला तात्कालिक मुख्यमंत्री होते जोशी, मनोहर जोशी आणि महसूल मंत्री होते शिवसेनेचे नारायण राणे. आणि त्यावेळच्या महसूल मंत्र्यांनी जे की बिल्डर्सला हाताशी धरून रिची रिच नावाची एक सोसायटी काढली आणि त्या सोसायटीला तीस एकर जागा वन खात्याची दिली आणि हा निर्णय घाईघाईने झालेला आहे आणि कोट्यावधी रुपयाची ही जागा आणि त्यावेळेला अठ्ठ्याण्णवला त्या बिल्डरच्या सोसायटी बिल्डरला दिला आणि त्यांनी त्या ठिकाणी सोसायटी बांधली. वन खात्याने पर्यावरणाचा ऱ्हास होतो आणि ही जागा वन खात्याला राहणं आवश्यक आहे असं वारंवार सांगून देखील शासनाच्या महसूल मंत्र्यांनी ते ऐकलं नाही आणि एकंदर ती जागा ही त्या सोसायटीला दिली. आज त्याचा निर्णय घेऊन न्यायालयाने दणका दिलेला आहे. असे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकार झालेले आहेत. महाराष्ट्राचे जे सत्ताधीश उच्चवर्गीय आहेत, मग मराठा समाजाचे आहेत, ब्राह्मण समाजाचे आहेत, महसूल मंत्री देखील त्या समाजाचे आहेत आणि वेळोवेळी प्रचंड स्वरूपाचा भ्रष्टाचार झालेला आहे. ज्यावेळेला जागा जमिनी शेतकऱ्यांच्या ॲक्वायर करतात त्यावेळेला त्यांच्या पुनर्वसनाकडे लक्ष दिलं जात नाही, जागा जागेचा बाजारमूल्य दिलं जात नाही आणि जागा ताब्यात घेतली जाते आणि शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो.
तशाच प्रकारच्या शासनाच्या अनेक जागा ह्या भूमाफिया गिळंकृत करतात आणि शासन जे बसलेले असतं, शासनाचे जे मंत्री असतात ते असे निर्णय घेतात आणि मग त्याचा लाभ कमवतात, करोडो रुपये कमवतात. त्या ठिकाणी सोसायटी मानली जाते, बिल्डर्स कमवतात, मंत्री कमवतात आणि अशा प्रकारे उशिरा न्यायालयात दणका देतो आणि ते निर्णय बेकायदेशीर ठरवला जातो. हा मग याचा फटका कोणाला बसणार आहे हो? ज्या जागेवर त्या इमारती बांधलेल्या आहेत आणि त्या सदनिका ज्या गरीब लोकांनी घेतलेल्या आहेत आणि त्या गरीब लोकांनी इकडून तिकडून लोन घेऊन बँकेकडनं आणि ती सदनिकेचे पैसे त्यांनी भरलेले आहेत. आता तीस वर्ष झाली या घटनेला आणि मग तो फटका त्या सामान्य माणसाला लागतो, नेत्यांना काही लागत नाही. दिवस बदलतात, उशिरा का होईना पण निर्णय झालेला आहे, त्याबद्दल न्यायालयाचे अभिनंदन. आणि राजकीय नेते पैसे कसे कमवतात आणि मग या पैशाचा वापर लोकांना आमदार खासदार खरेदी विक्री करण्यासाठी, निवडणुकीसाठी कसे वापरले जातात आणि इथली जनता गरीब गरीब राहते आणि श्रीमंत श्रीमंत होत जातात. हे जे शासककर्ती जमात आहे, उच्चवर्गीय जमात गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या चांगल्या चांगल्या जागा, गरीब शेतकऱ्यांच्या जागा यांनी अशाच बिल्डरांना दिलेल्या आहेत. गुजराती मारवाडी जे बिल्डर आहेत, गुजराती मारवाडी जे मोठे आहेत, जे परप्रांतीय आहेत, या ठिकाणी येतात आणि महाराष्ट्राचे राज्यकर्ते त्यांच्या मदतीने पैसे कमवतात आणि मग मा इथला माणूस गरीब राहतो. गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत राहण्यासाठीच ही धोरण राखले जातात. शासनाने गरिबाची बाजू घेतली पाहिजे, शासनाची गरिबासाठी कायदा राबवला पाहिजे, पण या ठिकाणी अशा प्रकारे कायदा राबवला जात नाही आणि मग निर्णय उशिरा होतो आणि मग याला न्याय मिळ मिळेल का हाही प्रश्न आहे. बघूया आता काय होतं या संदर्भात पुढची भूमिका काय होते. पण गवई साहेबांनी शासनाच्या ह्या कृत्याला कुठेतरी व्यसन घालण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला धन्यवाद देतो. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.